नमस्कार, माझे नाव कल्याण कृष्ण आणि मी वर्ग पाच शिकते. आज जागतिक जागतिक पुस्तक दिन यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी मला आवडलेल्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव म्हणजे घडणाऱ्या मुला घडणाऱ्या मुलांसाठी. या पुस्तकाचे लेखक आहेत प्र प्रवीण दवणे सर. आमचे सर आम्हाला प्रवीण दवणे सरांविषयी नेहमी काही ना काही सांगत राहतात आणि आम्हाला असे सुद्धा म्हणतात की त्यांचे आवडते लेखक म्हणजे प्रवीण दवणे सर. तर आमचे सुद्धा आवडते लेखक म्हणजे प्रवीण दवणे सरच आहेत, कारण की त्यांनी जे पण काही लिहिले ते खूपच छान आहे. आणि घडणाऱ्या मुलांसाठी या पुस्तकामध्ये त्यांनी इतकं छान लिहिले की खूपच, तुम्ही जर वाचाल तर तुम्हालासुद्धा कळेल. त्यामध्ये असं एका ठिकाणी असं लिहिलं आहे की आपली जी भूमाता असते तीसुद्धा आपली आईसारखी असते. तर आपण सकाळी उठल्या उठल्या त्याचे पाय प त्याला पाया त्याचे पाया पडले पाहिजे. जसे आपण कुठेतरी गेलो, आपण जर अजून कुठे जर गेलो तर आपण दगडात देव न पाहता आपल्या आईवडिलांमध्ये देव पाहून त्यांचे पाय पड पडले पैसे पाहिजे. तर असं सुद्धा प्रवीण दवणे सरांनी सांगितलेलं आहे. आणि त्या पुस्तकावरचं चित्र म्हणजे मला खूपच आवडलं. त्यावर त्या पुस्तकाच्या वर एक मुलगा एक मुलगा आकाशात उडत आहे की काय असं त्या पुस्तकावर दिसलं आहे. आणि त्या पुस्तकाच्या दिसण्यावरून मी घेतलं पुस्तक. आणि मला तर पहिल्यांदा वाटत होतं की हे पुस्तक ह्या पुस्तकावर एवढं छान कार्टूनसारखं चित्र आहे, तर म्हणजे सुद्धा कार्टूनच असेल का, अशा असे उत्स उत्साह माझ्यामध्ये होता. आणि नंतर मी जसं जसं ते वाचत गेले तसं तसं मला कळालं की जे मुलं घडतात त्यांच्यासाठी हे पुस्तक होतं. आणि म्हणूनच त्या पुस्तकाचं नाव म्हणजे पाडलं होतं घडणाऱ्या मुलांसाठी. घडणाऱ्या मुलांसाठी मला हा पुस्तक फारच आवडला. आणि त्या त्या पुस्तकासोबतच मी चिंचबन हा पुस्तकसुद्धा वा वाचला होता. त्या चिंचबन पुस्तकामध्ये ते एक परिवार होता आणि त्या परिवारामध्ये ते खूप कष्ट कष्ट करायचे. आणि त्या चिं त्यांचे त्यांचे वडील ते चि चिंचाचे झाडं जे अस असतात त्या चिंचा तोडून तोडून त्या मालकांना द्यायचे. आणि त्यामध्ये एक त्या ते दोन भाऊ असतात, त्यापैकी एका भावाला भावाच्यावर चित्याने हमला केलेला असतो. हे प हे म्हणजे हे वाचता वाचता मला कसंतरी वाटलं वाटलं आणि ते जंगलात राहायचे, कोणाच्या शेतात राहायचे राहायचे हे सुद्धा त्यामध्ये लिहिलेलं होतं. आणि मला श आतापर्यंत श मी कितीतरी पुस्तक वाचले आहेत, पण मला घडणाऱ्या मुलांसाठी हे पुस्तक मी कधीही विसरू विसरू शकणार नाही, कारण की त्यामध्ये मुलांसाठी कितीतरी काही लिहिलेलं असतं आणि लिहिलेलं आहे सुद्धा. आणि तो पुस्तक तुम्हाला जर कधी जर भेटलं तर तुम्ही नक्कीच वाचा आणि चिंचबन हा पुस्तकसुद्धा तुम्ही नक्कीच वाचा. यासोबतच मी प्रवीण दवणे सरांचे खूप अभिनंदन करते की त्यांनी आतापर्यंत मुलांसाठी खूप सारे पुस्तकं लिहिले आहेत. आणि मला प्रवीण दवणे सरांचं एक वाक्य वाक्य खूप आवडतं की योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणं हा भाग्ययोग समजावा. तसेच योग्य वेळी योग्य पुस्तक लाभणे हा सुद्धा भाग्ययोगच समजावा, कारण की तसे पुस्तक आपल्याला जास्तीत जास्त कुठे भेटत नाहीत. पण एखाद्या वेळेस जर भेटले सुद्धा तर ते आपण वाचलं सुद्धा पाहिजे हे मला वाटतं. आणि आपण त्या पुस्तकाच्या चित्रावरून नाही तर आपण त्या पुस्तकाच्या वाचनानंतरच आपल्याला कळतं की पुस्तक कसे आहेत आणि ते पुस्तक आपल्याला का आवडला. धन्यवाद.